Welcome to my new blogs. कसे आहात माझ्या मराठी भावांनो बहिणींनो? आता चाललो मी आईस्क्रीम खायला, गावात दूध आणायला. तर चला आता गावात जाणार आहे मी. पहिल्या वेळेस जर माझ्या नव नवीन भाऊ बहीण आल्या असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा यूट्यूब चॅनलला. तर चला, एक गाड आहे आईस्क्रीमचा, इथं नाही खात आपण, पुढं खाऊया ice cream. Ice cream ice cream खाऊ. बसलो आता इथं मी. आज पण आलो दुकानावर आईस्क्रीम खाऊन जाऊ, मग परत वर जाणार आहे मी. चला आईस्क्रीम देतोय तो, क्वालिटी भारी असते. काल आलतो त्या दिवशी आलतो. आता आईस्क्रीम एक नंबर आईस्क्रीम आहे. आता एवढी संपूया, परत गावात जाणार आहे मी. हे माझ्या भाऊ बहिणींना आईस्क्रीम खाण्यासाठी. बघा मित्रांनो काय बघतोय हो मित्र. अरे दुकानावर आता व्हिडिओ ब्लॉग चॅनल बघतोय. आता मी जाणार आहे गावात. तर चला गावात निघूया मस्तपैकी. पप्प्याकडे आलोय, थांबतो आता इथं थोडा वेळ, बघतो तो काय म्हणतोय ते. पप्प्या जाऊ का?
पाच दहा वर्ष बघायचं जोर गाडी दोर ए का रे?
होय पप्पू जाऊ, जातो ना. निघलोय मी दुकानातून, आता जाऊ गावात. गावात चाललोय आता. आता गावात निघलोय मी. जर येऊ काही जर भेटला गावातला तर तुम्हाला दाखवीन, नाहीतर डायरेक्ट घरी जाईल. पेट्रोल टाकायचं आता, पेट्रोल पंपावर जाऊ, पेट्रोल टाकू.
आपल्या गाडीला कुशन करा नाही सीट कवर.
करू ना.
फोरला छोटा ते.
कोणत्या गाडीला? छोटा तरी बघू तरी त्याच्या बनवून ठेवलेल्या असतात खोळी, बघू तुम्ही शिल्लक असल्या तर. आता मग झाले ना तयार, मग सांगतो मी तुम्हाला.
ना आम्हाला सांगा मग. हा.
असं काय होतं दुकानावर नाही ना बनित आहेत.
हा, बनाय मोटरसायकल.
हे मोटरसायकल गिऱ्हाईक जादा असतं त्याच्यामुळं.
पेट्रोल टाकलं, आता चाललोय मी गावात दूध घेण्यासाठी. चला जाऊया गावात दूध घेण्यासाठी. बंद आहे, दुधावाल्या पैसे आलतो. आता दुधाचं दुकान बंद आहे, बघतो फोन करून काय म्हणतोय ती, नाहीतर मग या पुढं दुकान आहे तिथं, तिथून घेऊ दूध. बघू त्याला फोन करून अगोदर. पण दूध संपलंय फायनली. आता बघू दुसरीकडे कुठं दूध भेटलं तर. दूधच नाही, इथं पण संपलंय दूध. जाऊ दुसरीकडे कुठं तरी बघायला दूध. घेतलंय दूध, आता जाऊ घरी. ह्या दूध डेअरीत दूध भेटलं, दुसरीकडे काय दूधच भेटत नव्हतं. दोन ठिकाणी बघितलं पण दूध काय भेटाना. मग इथं आलो, दूध घेतलंय, ते पण आता गाईचं भेटलंय, म्हशीचं नाही भेटलं. आता घरी जाऊ, निघूया आता घरी. ताक प्यायला जाऊ आपण इथून दुधावाल्यापासून. तर चला ताकावाल्याकडे जाऊ. ताक नंतर पिऊ, आता अगोदर पैसे टाकायचे अकाउंटला. पैसे टाकायचे, हा टाकायचे. बघा ना, तिथं पैसे टाकू अकाउंटला, पैसे नाही तिथं. काय गो टाकाव दोन हजार टाकले अकाउंटवर. आता चाललोय घरी. इथं झालं काम फायनली. काम काय होत नव्हतं, एक दोन ठिकाणी गेलो पण काम काय व्हायना. इथं टाकले पैसे, आता जातो मी गावामध्ये. पहिला आता पिऊ एक दोन गल्लास ताक. उन्हामुळे लय प्रॉब्लेम येतो. बघू कसं लागतंय काय लागतंय ताक, बघू पिऊन. ताक पाहिजे होतं, ताक पाहिजे होतं, ताक. ठीक आहे, ताक काय मिळालं नाही तर चला जाऊया मित्रांनो.
घरी जाऊन फ्रेश होऊन पुन्हा मी दुकानामध्ये ताक पिण्यासाठी आलो. आजचा ब्लॉग इथवरच, याच्यानंतरचाही ब्लॉग येईन, तर तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा माझ्या भावांनो आणि बहिणींनो. तर चला.